निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे.
वेंगुर्ला तालुक्यासह ग्रामीण भागातील महिलांनी वटपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. काही महिलांनी वटवृक्षाकडे एकत्र येत तर काही महिलांनी घरोघरी वडाच्या फांदीचं पूजन केलं. या सणाला पावसानं हजेरी लावली नसल्यानं महिला वर्गामध्ये आनंदी वातावरण पाहायला मिळालं. वेंगुर्ला शहरात साकव आणि घोडेबाव उद्यान इथं मंगळवारी महिलांची वर्दळ दिसत होती. ग्रामीण भागातही गावागावात हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवदाम्पत्याची ही पहिलीच वटपौर्णिमा होती. त्यामुळे अशा नवदाम्पत्यांनी एकत्रित वटवृक्षाची पूजा केली. महिलांनी वडाला सूत गुंडाळून आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी प्रार्थना केली.
धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे. सौभाग्याचं कुंकू माथ्यावर हसू दे, धनी माझ्या कुंकुवाचा जन्मोजन्मी मला मिळू दे, धनी माझ्या कुंकुवाचा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.